खासदार शरद पवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शिवसेनेने केले निदर्शने. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी केंद्रीय मंत्री खासदार शरद पवार यांच्या विरोधात सांगलीमध्ये शिवसेनेने निदर्शने केली. जोरदार घोषणाबाजी करत सांगलीतील स्टेशन चौक या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. हिंदू धर्माविषयी आणि मंदिराविषयी शरद पवार यांनी केलेल्या वक्तव्याचा यावेळी निषेध करण्यात आला. या आंदोलनास शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे, उपजिल्हाप्रमुख आकाश माने, शहर प्रमुख संदीप ताटे, कुपवाड शहर प्रमुख सूरज कासलेकर, हितेश राक्षे, समीर लालबेग, महिला जिल्हा प्रमुख रुक्मिणीताई आंबिगिरे, मिरज शहर अध्यक्ष मुनिरा शेख, सांगली शहर राजश्री कोळी, उपशहर प्रमुख पायल पाटील यांच्यासहित शिवसैनिक मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये सर्व हिंदू एकवटलेले आहे. खऱ्या अर्थानं सर्व धर्माला आम्ही घेऊन संघ जातो असा आविर्भाव आणून प्रत्येक वेळी हिंदू धर्मियांचं मन दुखवण्याचं काम या ठिकाणी सन्माननीय शरद पवार साहेबांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्या पुढं ज्ञानेश महाराव यांनी जे वक्तव्य केलं हे हिंदुत्वाच्या आत्मेला दुःख देणार आहे, दुःखदायी आहे. म्हणजे प्रत्येक वेळी हिंदू भावना तुम्ही दुखवायचा विडा उचललाय की काय, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाल्या. म्हणजे हिंदू धर्मांचा द्वेष तुम्हाला एवढा असेल तर तुम्ही खुशाल पाकिस्तानात जाऊन तिथे राहावं, तिथे निवडणूक लढवावी आणि तिथं तुमचं जे स्वप्न आहे पंतप्रधान होण्याचं ते पूर्ण करावं. जित्तुद्दीन आव्हाड यांनी मागच्या वेळी प्रभू श्रीरामावर चुकीचं वक्तव्य केलं होतं. प्रभू श्रीरामाचं मंदिर बांधण्यानं कोरोना जाणार आहे की काय, अशी पण आविर्भावाची भाषा या ठिकाणी माननीय पवार साहेबांनी वापरली होती. खऱ्या अर्थाने प्रत्येक वेळी तुमच्याकडून आलेले वक्तव्य आणि चुकीच्या वक्तव्याला आलेलं समर्थन याच्यावरूनच लक्षात येते की तुमच्या मनामध्ये हिंदू धर्माविषयी किती द्वेष आहे. खरोखर या द्वेषाचा या ठिकाणी आम्ही सर्वांनी तीव्र निषेध केलेला आहे. प्रत्येक वेळी हिंदू भावना तुम्ही दुखावताय त्याचा आम्ही मनापासून या ठिकाणी द्वेष करतोय आणि विरोध करतोय आणि त्याचा निषेध करतोय. खऱ्या अर्थानं स्वामी समर्थांच्या बद्दल जे ज्ञानेश महारावनी जे वक्तव्य केलं ते पुसून काढता येणं एवढं सोपं नाहीये. परंतु आज आम्ही सर्व हिंदू बांधव या ठिकाणी स्वामी समर्थांच्या घाटावर जाऊन त्यांचं दर्शन घेऊन आम्ही आमचं मन शांती तृप्ती मिळवणार आहोत.
स्वामी समर्थ महाराज की.
वारंवार आपल्या हिंदुस्थानात राहून सुद्धा हिंदू धर्मावर जे होणारे वाक्यप्रचार आहेत, हे वाक्यप्रचार मोठ्या नेत्यांच्या तोंडून शोभून दिसत नाहीत. जर त्यांना ते योग्य वाटत असेल तर त्यांनी आता आमचे अध्यक्ष बोलल्याप्रमाणे त्यांनी करावं. वारंवार जर हिंदूवर तुम्ही असे बोलत असाल तर आपण हिंदू म्हणून घेण्याचा आपल्याला अधिकारसुद्धा नाही आहे, कारण आपण सर्व हिंदू धर्म आहे, आपला राष्ट्र हिंदू आहे. आपण सर्व प्रभू श्रीरामचंद्रांच्या ह्याच्यात वा वाढलेले वावरलेले हिंदू धर्म नेते माणसं आहोत. तर आपलं सर्वांचं रक्त हे हिंदूच असलं पाहिजे आणि हिंदूच आहे हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. कोणत्याही मोठ्या नेत्यांनी किंवा कोणत्याही यांनी बोलताना जरा विचार करून बोलावा, हेच मी हिंदू धर्माच्या सर्व वतीनं मी आपला आज जाहीर निषेध करतोय. आणि आज आम्ही स्वामी समर्थ मंदिरात जाऊन स्वामी समर्थ महाराजांना सद्बुद्धी त्यांना सद्बुद्धी देण्याचं साकडं करत आहोत. जय हिंदू धर्म की जय.
जो हिंदू हित की बात करेगा वही गणपति बाप्पा, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा.